आज मी सोप्या पद्धतीने salwar cutting दाखवणार आहे. इथे नाही का मी सलवारचा कपडा घेतला आहे. हे बघा, इथून रुंदी जास्त आहे म्हणून ते अशी घडी घातली मी. अशी जर घातली तर कमी पडणार कपडा घेरायला, चुण्या कमी येणार, म्हणून त्याला अशी घडी घातली मी. तर सलवारची हाईट आहे 43, मोठं माप आहे उंचीला पण आणि घेरला पण. तर सिंपल दाखवणार आहे मी साधा सलवार आपलं कटिंग. तर पूर्ण उंची आहे 43 कस्टमरची, तर त्यामध्ये नाही का नेफा उंची वजा करायची 43मधून. तर असं 8 जर वजा केली नेफा उंची तर 35 राहतं. 35मध्ये 2 इंच आपल्याला बॉटमसाठी पकडायचं आणि ह्याच्यासाठी कट शिलाईसाठी तर 37 होतं. 37च आहे बघा पूर्ण, हे 37 आहे प्लस अर्धा इंच आहे, ते पूर्णच ठेवायचं आपल्याला. आणि बॉटम इथे घ्यायचा ह्या साईडला, म्हणजे हा जो जोड आहे ना तो आपल्याला नेफ्याला वापरता येईल. समजा इथे जर घेराचं माप टाकलं नाही, इथे बॉटम टाकलं तर इथे कटिंग पीस येतात, त्यामुळे इथे नाही घ्यायचा, इथे ने जोड घ्यायचा, जोडवाला भाग घ्यायचा आणि इथे बॉटम टाकायचा. इथे बघा मी 2 इंचावर पुन्हा करते आणि बॉटम घेर आहे बघा 8 घेतला आहे मी, त्यांचा तयार आहे 7, <clears throat> तयार 7 आहे म्हणून मी बॉटम घेर 8 घेतला आहे प्लस 1 इंच. इथे बघा हे इथे सीट नाही का उंची टाकायची, मतलब आसनचा उंची टाकायची आहे. तर हे आपली नाही का आसनची उंची ते प्लस होणार, आपले 8 इंच नेफामधलं प्लस होणार. हे साधारण नाही का 15 इंच तरी 15-16 इंच पाहिजे ते हे नेफा आसन उंचीचं. तर ते 8 जर वजा केलं तर इथे 8 घेतली तरी चालेल प्लस, आणि शिलाई मार्जिन धरून 1 इंच, मग 8 आणि 9 घ्यायचं. इथे 9वर खुणा करायची, 1 इंच आत घ्यायचं आहे आणि इथे स्टेप टाकायचं. इथे मेजर टेपने स्टेप हे करून घ्यायचं बघा, जॉईन करून घ्यायचं.
हे बघा इथे मी कट करून घेते. इथे लक्ष द्या, हे क्रॉस कट करणार नाही का ते बघा. तर इथे मी जॉईंट बाजूला नेफा काढणार म्हणून माप टाकले, पण छोटं माप असतं ना तर अख्खाच्या अख्खा नेफा आला असता, पण इथे नाही येणार. आता जॉईंट करावा लागेल नेफा आपल्याला.
हा कट पीसमधला आहे कपडा, तर याच्यामध्ये कमी येतो कपडा, कस्टमरने दिला आहे आणि ते खूप कमी वाटतंय, तर नेफायला नाही का जॉईन करावं लागेल आता आपण मला. हे दोन्ही भाग झाले ह्याचे, पायाचे दोन भाग झाले बघा. इथे आपल्याला जॉईंट आहे नाही का ते कट करून घ्यायचे.
हे बघा, हे दोन पायाचे माप झाले. जेवढे इथं घेर आहे, सीट वगैरे मोजली नाही मी, जेवढा घेर आहे नाही का तेवढा पूर्ण घेर घेतला आहे मी इथे. इथं चुणे येतील सगळ्या. आता नेफा तयार करताना हे कपडा वापरायचा आहे. आता नेफा बघा, ह्याच्यामध्ये जर 8 उंची बसणार नाही आहे तर आपल्याला याचं हे जॉईन करावं लागेल पीस. तर हा बघा, मी इथून कट करते, दाखवते कसं जॉईन लावावं लागेल. हे बघा, 8 अधिक 1 इंच 9, सॉरी 8 अधिक 2 इंच घ्यायचे फोल्डिंगला आणि 10 घ्यायचे. आणि हे कपडा आपल्याला इथं जॉईन करून घ्यायचं आहे क्रॉसमध्ये. हां, इथं आहे ना क्रॉस, हे इथे मग ह्या आसनची पट्टी तयार होईल. हे असं जॉईन करून घ्यायचं आहे. हे पण तसंच तयार करून घ्यायचं आहे. आणि इथे मग माप टाकायचं आहे. हे साधारण नाही का नेफाचा घेर घ्यायचा आहे. सीट घेर 45 आहे, त्याच्यानुसार घ्यायचं आहे. तर मी नाही का 25 घेते असा नेफा. आणि इथून नाही का कट करून घ्यायचं हे एक्स्ट्रावालं. हे पण तसंच करून घेते बघा मी. इथे स्ट्रेट आहेत ना म्हणून एक्स्ट्रा कपडा हे भेटणार आपल्याला, म्हणून हे घेते. सेम ह्याच्यासारखंच ठेवायचा आणि हा क्रॉसवाला इथे जोडून घ्यायचा असं. आणि पूर्ण नेफा 25 टाकायचा इथे आणि हे कट करून घ्यायचं एक्स्ट्रा इथे.
हे बघा, इथे माझं नाही का कटिंग पूर्ण झालं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं कटिंग सांगा मला. हे मी बघा जोडून घेतला नेफा आणि त्याला 1 इंचाची पट्टी फोल्ड करून घेतली नाडीसाठी आणि नाडी ओपन ठेवायला इथे बघा फोल्ड करून घेतले थोडंसं आणि झाला माझा नेफा तयार. आता मग मी जॉईन करते खालचा भाग, आसनचा भाग आणि नेफा. तर मागच्या दोघांच्याही ना मध्यभाग काढायचे आणि मध्यभागी चुण्या यायला पाहिजे पाठीमागे आणि पुढे. तर मागं फक्त 3-3 चुण्या घालायच्या, 6 चुण्या घालायच्या आणि सगळ्या पुढे चुण्या घालून घ्यायच्या आणि मग तयार झाला. तर बॉटमला नाही का मी डिझाईन करून घेते. तर आपल्या आवडीनुसार नाही का कुठले पण कॅनव्हास लावून फोल्ड करून 2 इंच बॉटमला डिझाईन करायची. तर मी ह्याला नाही का राऊंड राऊंडची डिझाईन केली आहे, तर झिगझॅगची पण करू शकता. तर मी दाखवते बघा, माझा झाला बघा हे तयार, चुण्या घातल्यावर झाला मग. तर मी पूर्ण स्टिचिंगचा व्हिडिओ नाही केला आहे, फक्त कटिंगचं केलं आहे. इथे बघा मी दाखवते सलवार, साधा सिंपल सलवार आहे हा.
हे बघा, पुढे चुण्या थोड्याच आल्यात मोठं माप असल्यामुळे. आणि मागं हे बघा 3-3 चुण्या. आणि हे बघा, इथं बॉटमला मी डिझाईन केली आहे, अशी डिझाईन केली आहे मी.